माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी हीच विनंती राहील की आपण खरोखर कांदा निर्यात बंदीमुळं आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काय कंबरडं मोडले ते बघा. केंद्र सरकारकडे आग्रहानं आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ही व्यथा पोचवा.
संकल्प तुम्ही केलाय, मात्र शिवसंकल्प यात्रा मुख्यमंत्र्यांची तुमच्या मतदारसंघातून सुरू होते. अजितदादांच्या टार्गेटवरती तुम्ही होतात, आता मुख्यमंत्र्यांच्याही टार्गेटवर राहणार का?
मला वाटतं माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जरी त्यांचं शिवसंकल्प अभियान माझ्या माहितीप्रमाणे हा बहुधा पक्षीय कार्यक्रम आहे, परंतु माननीय मुख्यमंत्री शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये येत आहेत, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि त्याचबरोबर जो शेतकरी आक्रोश मोर्चा महाविकास आघाडीच्या माध्यमातून काढला होता त्याची कुठेतरी पोचपावती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हे शिवसंकल्प अभियान शिरूर लोकसभा मतदारसंघातून सुरू करताना याची पोचपावतीच दिली असं मी मानतो. माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी हीच विनंती राहील की आपण खरोखर कांदा निर्यात बंदीमुळं आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं काय कंबरडं मोडले ते बघा. केंद्र सरकारकडे आग्रहानं आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची ही व्यथा पोचवा. बिबट्यांचे वारंवार हल्ले होत चाललेले आहेत. कुठं 3.5 वर्षाच्या लेकराला जीव गमवावा लागतोय, कुठं 4 वर्षाच्या लेकरावर हल्ला होतोय. रात्रीच्या वेळी पाणी द्यायला जाताना लोक घाबरतात. त्यामुळं आमच्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये म्हणजे जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर या चारही तालुक्यांमध्ये दिवसा 3 फेज लाईट मिळावी यासाठी आपण सकारात्मक भूमिका घ्या. आणि त्याचबरोबर आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दिलासा देताना सरसकट 5 रुपये अनुदान आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्याला द्या. तरच आपल्या अभियानाचं नाव फार सुंदर आहे, शिवसंकल्प अभियान. छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका. आणि या पद्धतीनं आपण या 3 निर्णयांच्या बाबतीत सुरुवातीलाच प्राधान्यानं सकारात्मक भूमिका घ्यावी. मी स्वतः आपलं स्वागत करेन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.